चला, आज आपल्याला 1 किलो मटण बिर्याणीची ऑर्डर भेटलेली आहे. सो हे 1 किलो मी मटण घेतलेलं आहे. याला थोडा वेळ आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यात मी दही घालणार आहे आणि हे पुदिना, मीठ, हळद, मिरची पावडर, थोडा गरम मसाला, धना पावडर, आल्या लसणाची पेस्ट आणि कस्टमरला आपल्याला कोथिंबीर आवडत नाही म्हणून आपण थोडीशीच कोथिंबीर घालणार आहोत. हे सगळं मिक्स करून आपण 15 मिनटं व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि यात थोडेसे तेलात फ्राय केलेले कांदे पण आपण मिक्स करून 15 मिनटं झाकून ठेवूयात. मटण मॅरिनेट होते आपले तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया. मी थोडं तेल घातलेलं आहे टोपात आणि थोडंसं तूप घातलेलं आहे. आता हे काही खडे मसाले आहेत, हे आपण यात घालूया. आता खडे मसाले तेलात आणि तुपात व्यवस्थित परतलेले आहेत, त्यात पाणी घालूया आणि त्यात चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवूया. पाणी उकळल्यानंतर आपण तांदूळ धुवून टाकूया. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण यात तांदूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून देऊया. आणि या साईडला आपण आता घेतोय मटण फोडणी द्यायला. मी ते तेल कुकरमध्ये टाकलेलं आहे, ते व्यवस्थित आता गरम झालेलं आहे. त्यात आपण टाकूया कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा. हे आपलं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण यात मटण टाकूया. टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यात आपण टाकूया मटण आणि हवं तेवढं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून 4 शिट्टी घेऊन आपलं मटण रेडी आहे. बघू शकता आपला भात पण असा मस्तपैकी शिजलेला आहे. आता हे सगळं एका याच्यात काढून घेऊया. त्यात थोडंसं आपण तूप घातलेलं आहे. बघू शकता आपलं मटण पण असं मस्तपैकी रेडी झालेलं आहे. आता हे सगळं मटण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता आपण हा सगळा भात ओतूया आणि याला मंद आचेवर असं 15 मिनटं ठेवूया. चला आता मटण बिर्याणीला आपण मस्त दम देऊयात. मस्त तूप घालूया त्यात. आता 15 मिनटं मस्त असं ठेवूयात, मस्त दम होईल, मग आपली मटण बिर्याणी रेडी. आपली मटण बिर्याणी आता रेडी आहे. सो आपण आता कस्टमरांना देऊया, ते पण हॅप्पी आहेत. So like, share and subscribe.